नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत kharip pik vima 2023 वाटपाबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. चला तर बघूया सविस्तर माहिती. kharip pik vima 2023 हा अजूनपर्यंत पूर्णपणे शेतकऱ्यांना मिळालेला नाही. शेतकरी अजून पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. या संदर्भात महत्त्वाची अपडेट. गेल्या वर्षी पावसाने व हवामानाने शेतकऱ्याला दगा दिला, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले. खूप मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी kharip pik vima 2023चे अर्ज भरले होते. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना पीक विमा देताना मध्यावधी नुकसान, पेरणी नंतरचे नुकसान, पेरणी पश्चात नुकसान असेल किंवा इतर कारणांसाठी शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. गतवर्षी झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्याने मध्यवर्ती नुकसान पूर्वसूचनांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या माध्यमातून इतर कारणासाठी केलेले क्लेम आणि अंतिम सरसकट पीक विमा अशा कारणासाठी 7120 कोटी रुपयांचा पीक विमा विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आला होता. kharip pik vima 2023 अंतर्गत निम्म्यापेक्षा जास्त शेतकरी वंचित आहेत. मंजूर विमापैकी अर्ध्यापेक्षा कमी पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला आहे व निम्म्यापेक्षा जास्त शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहेत. सरकारकडून त्या संदर्भात वेळोवेळी आढावा घेऊन पीक विमा कंपन्यांना पीक वाटप संदर्भात निर्देश दिले जात आहेत. kharip pik vima 2023 पासून वंचित असलेले जिल्हे, त्यामध्ये बुलढाणा, बीड आणि यवतमाळ हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 390 कोटीच्या आसपास पीक विम्याचे वाटप झाले आहे. तरीही मोठ्या संख्येने क्लेम केलेले शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. तसेच बीड जिल्ह्यातील काही मंडळे हे सरसकट पीक विमासाठी पात्र झाले आहेत, पण त्यांना सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. बुलढाणा जिल्ह्यासाठी 118 कोटी पीक विमा मंजूर झाला आहे, पण त्याच्यासुद्धा पूर्णपणे वाटप झालेले नाही. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा वाटपाची स्थिती सविस्तरपणे पाहूया. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेल्या 118 कोटी रुपयांच्या पीक विम्याचे वाटप अद्याप पूर्ण झालेले नाही. बुलढाणा आणि चिखली तालुक्यातील 50,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे येलो मॅजिक किंवा इतर कारणांमुळे केलेले दावे पीक विमा कंपनीने बाद केले आहे. चला यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे कसे आहेत ते बघूया. यवतमाळ जिल्ह्यात वैयक्तिक शेतकऱ्यांचे हजारो लाखो दावे अद्याप पीक विमा कंपन्यांद्वारे वाटपासाठी प्रलंबित ठेवले गेले आहेत. या दाव्यांची पुनर्पडताळणी करून लवकरात लवकर वाटप करावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील पीक विमा वाटप.
नांदेड जिल्ह्यात पूर्वसूचना असलेल्या पीक विम्याचे काही प्रमाणात म्हणजेच 25% वाटप झाले आहे. परंतु अनेक महसूल मंडळातील 25% पीक विमा अद्याप वाटप झालेला नाही. नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांचे पीक विमा लवकरात लवकर वाटप करावे अशा प्रकारचे निर्देश कृषी मंत्र्यांनी दिले आहेत. बीड जिल्ह्यातील वाटपाची सुरुवात. आढावा बैठकीनंतर 25 जुलै 2024 पासून बीड आणि नांदेड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आले आहे. परंतु बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहे. हिंगोली जिल्ह्याची सद्यस्थिती. हिंगोली जिल्ह्याचा पीक विम्याचे वितरणही खूप दिवसांपासून प्रलंबित आहे. या जिल्ह्याचा लवकरात लवकर मार्ग लावावा अशी अपेक्षा आहे. वरील बातमी राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाच्या सद्यस्थितीचे माहिती देण्याबद्दल आहे. बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, बीड आणि हिंगोली जिल्ह्यात पीक विमा वाटपाची माहिती शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वाची आहे. ही झाली पीक विमा वाटपाची सविस्तर माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.